हे गुरु ब्रह्मा, हे गुरु विष्णू, हे शंकर भगवान, आपके चरणों में. हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में, चरणों में. गुरुदेव प्रणाम आपके चरणों में. नमो विठ्ठला राजाय पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका, नमो चंद्रभागा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण, दुसरे चरण संताची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. अन दुसरे चरण
संतांची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका. श्री गुरुचरण सरोवर जन मन मुकुर सुधारी, बरनव बिमल जसु जो दायको बलचारी. बुद्धी न तनु जानिके सुमिर पवन कुमार, बल बुद्धी विद्या देऊ मोई, हर उकलेश बिकार. हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन नंदन सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार,
सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार,
वारंवार.
वारंवार.
विठाल विठाल
विठाला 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 विठाला.
हा, आणि चार शब्द वजनदार आहेत. कोणते? एक ज्ञानोबा, तुकोबा, विठोबा आणि शिवबा. ज्ञानोबारायांनी काय दिलं तर आपल्या सर्व वारकऱ्यांसाठी हरिपाठ दिला आणि सर्व संस्कार घडावे आपल्या बालक्या मुलावरती ज्ञानेश्वरी लिहिली. तुकोबारायांनी काय दिलं तर तुकोबारायांनी आपला माता सुधरवण्यासाठी तुकोबारायांनी गाथा दिला. आणि विठोबानं काय दिलं? आपल्या सर्व वारकऱ्यांसाठी वारी दिली. तर माझ्या शिवबाने काय दिलं तर आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला स्वतंत्र जगण्याचं स्वातंत्र्य करून दिलं आणि महाराष्ट्र आमच्या स्वाधीन करून दिलं, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. हां, आणि कोण शिवाजी महाराज? ऐका जिजाऊ माताची कथा. जीवनामध्ये किती सोसावं लागले वेता. छत्रपतीला तत्वान दिली ज्ञानेश्वरी आणि गाथा, त्यांना म्हणतात जिजाऊ राजमाता. हम्म आणि आताची माता स्वयंपाक बनती वास पाता पाता आणि पोरगा घालतो लाथा, ते म्हणते चला ना माझा माथान काय करू आता. आता काय करते? आता बस वास सब खेळत. उगा स्वराज्य निर्माण नाही झालं. कशी होती माता? अ माझी जाऊने हो हो माझी जाऊने दिया में सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया में सुंदर शिवाजी राजा,
माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा,
माझी जाऊने दिया में सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया में सुंदर शिवाजी राजा.
माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
टाळी वाजवा. जिथे आनंदाने नाचत होती प्रजा दिना,
ते आनंदाने नाचत होती प्रजा,
पूर्ण समाज म्हणत होता जनता राजा,
पूर्ण समाज म्हणत होता जनता राजा.
सर्व जाती धर्म केला गाज मज,
सर्व जाती धर्म केला गाजा वाजा,
आ माझी जाऊने माझी जाऊने माझी जाऊने दिया में सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया में सुंदर शिवाजी राजा,
माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
सुंदर शिवाजी राजा, सुंदर शिवाजी राजा. अशा वाघिणीचा त्यो छावा. टाळी टाळी. अशा वाघिणीचा त्यो छावा, अशा वाघिणीचा तेव छावा, गणी मला गीता ते दवा डोक्यात मनी मी. अफजल खानाच्या भेटीसाठी राजांनी प्रतापगडच्या पायथ्याशी नक्षीदार शामिना उभारला. नक्षीदार शामिना केला, खान डौलत डोलत आला.
नक्षीदार शामिना केला, राजा डौलत डुलत आला.
हा, तेव्हा मात्र अफजल खान शामिनात आला. तेव्हा मात्र प्रतापगडच्या पायथ्याशी राजा आले, शामिना म्हणे राजा आले. आणि तेव्हा मात्र अफजल खान म्हणतो, आओ शिवाजी हमारे गळे लग जाओ. खानानं हात पुढे गेले आणि माझ्या राजांना खानाला आलिंगन दिलं. तेव्हा मात्र खानानं दगा केला. खान दामिना मिना केला, खान दामिना मिना केला,
करदामिना मिना केला, करदामिना मिना केला.
कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला.
कतारीचा वार त्यान केला, कतारीचा वार त्यान केला.
शिलशितर होता अंगाला, शिलशितर होता अंगाला.
चिलकत होत अंगाला, चिलकत होत अंगाला.
राजे सावध आले. मग राजांनी वाघ नकात वारा केला, पोटामध्ये चाकू खुपसला, टराटरला फोला पोटाला जिरजी, टराटरला बाला पोटाला जिरजी जिरजी. छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.
जय महादेव.